Sanjay Ghodawat University, one of India's top-ranked universities, over 165 acres of green campus, over 5,000 students, over 15,000 alumni, over 500 eminent teaching faculties, and placements in over 200 companies. Sanjay Ghodawat University, known for quality education and world-class infrastructure.
संघटनात्मक बदलांमध्ये जिल्हाध्यक्षपद बदलायची एक वरिष्ठांकडून सूचना आलेली होती. त्यानुसार नाथाजी पाटील जे भुदरगड तालुक्यातले आहेत त्यांची जिल्हाध्यक्षपदी निवड करण्याचं निश्चित केलं गेलं आणि त्यामुळं राहुल देसाई यांना तसा मेसेज देऊन राजीनामा देण्यासाठी सांगितलं गेलं. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की <clears throat> Samarjit Raje Ghatge गेले 10 वर्ष कागलमधून विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारी करतायत. ते त्यांचे परिवारातले सगळे सदस्य, त्यांचा एक गट आहे तिथं. गेल्या वेळीसुद्धा त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली आणि चांगली मतं त्यांनी घेतलेली होती. आणि यावेळी अपेक्षित होतं की भारतीय जनता पार्टीकडून म्हणजे निश्चित होतं की ते यावेळचे आमचे उमेदवार असतील, परंतु राज्यामध्ये नव्यानं जी महायुती झाली ज्याच्यामध्ये राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजप अशी ही महायुती झाल्यामुळं त्यांना विधानसभा लढवण्यासाठी अडचण निर्माण झालेली होती आणि त्यामुळं त्यांनी दुसऱ्या पक्षात जाण्याचा निर्णय घेतलेला समजलं. आम्ही जाऊन घरामध्ये मी, सत्यजित कदम, अमल महाडिक, आम्ही विजय जाधव वगैरे सगळे आम्ही भेटलो, त्यांना विनंती केली. परंतु त्यांची भूमिका थोडीशी रास्त आहे की मी आता थांबू शकत नाही आणि मला थोडंसं मी पुढे गेलेलो आहे. आम्ही त्यांना विनंती केली होती की आपण वरिष्ठांशी भेटून चर्चा करूया, काहीतरी मार्ग निघेल, परंतु त्यांनी तो निर्णय घेतलेला असल्यामुळं त्यामध्ये काही फारसा बदल त्यांनी केला नाही. आणि आज तुम्ही सांगितल्याप्रमाणे प्रवेश करतायत असं टीव्हीला मगाशी पाहिलं बातम्यांमध्ये, आणि 3 तारखेला मेळावा ते घेत आहेत. मी सांगितलं की असं आता बऱ्याच ठिकाणी असं होण्याची शक्यता आहे, कारण महायुती आता ही मोठी महायुती झालेली आहे, मजबूत महायुती झालेली आहे, संख्या आमची आता मोठी झालेली आहे. त्यामुळं आमच्या पक्षातही काही लोकांना किंवा आमच्या तिन्ही आघाडीतल्या युतीतल्या तिन्ही पक्षांतल्या प्रमुख काही नेत्यांना अडचण निर्माण होणार आहे. त्यामुळं ज्यांनी तयारी केलेली आहे तो थांबायला तयार नाही. त्यामुळं असे काही निर्णय होण्याची राज्यात शक्यता आणखीन नाकारता येत नाही.